सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने अनुसूचित जाती आणि जमातीमधील उपजातीमध्ये अ, ब, क, ड अशा उपवर्गीकरणाचे अधिकार सुप्रीम कोर्टाने राज्यांना दिले आहे. त्यात क्रिमिलेयरच्या आधारावर आरक्षणाची व्याख्या करणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी न करण्यासाठी यवतमाळात आरक्षण बचाव कृती समितीने आंदोलन केले. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाविरोधात आरक्षण बचाव कृती समितीने यवतमाळात आंदोलन केले. स्थानिक संविधान चौकात यावेळी विविध समाज संघटना आणि कायद्याचा अभ्यास असणाऱ्या मंडळींनी आपले मत मांडले आणि दिलेल्या निर्णयावर आक्षेप नोंदविला. आरक्षणाची मूळ संकल्पना भारतीय समाजातील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय दृष्ट्या उपेक्षित असलेल्यांसाठी प्रतिनिधित्वाची संधी प्राप्त करून देणे होय. आरक्षण म्हणजे काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, परंतु सुप्रीम कोर्टातील न्यायाधीशांनी कोणत्या आधारावर निर्णय घेतला हे कळत नाही. असे झाल्याने या देशातील अनेक पिढ्यांचे भवितव्य भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीपूर्वीच ज्या प्रकारचे होते त्याच प्रकारचे पुन्हा निर्माण होईल. यामुळे संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून हा निर्णय रद्द करण्यात यावा अशी मागणी आरक्षण बचाव कृती समितीने केली आहे. यावेळी आरक्षण बचाव कृती समितीचे सदस्य दीपक नगराळे, सिद्धार्थ मानकर, महादेव कोडापे, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, ॲडव्होकेट राहुल पाटील, सूरज खोब्रागडे, प्राध्यापक माधव सुरकुंडे, बाळकृष्ण सरकटे, पंडित दिघाडे, सुनंदा वालंदे इत्यादी जण उपस्थित होत्या.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने एस सी आणि एस टीमध्ये वर्गीकरण करण्याच्या संदर्भामध्ये पूर्ण घटनापीठाचा एक निर्णय जाहीर केला. हा निर्णय संपूर्णपणे अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये संभ्रम निर्माण करणारा असून आमच्यावरती अन्यायकारक आहे. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे निवेदन घेऊन. सर्व सामाजिक संघटना अनुसूचित जाती आणि जमातीच्या यांच्या वतीने आज आम्ही निवेदन देतो आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये त्याची योग्य समीक्षा व्हावी, न्यायालयाने त्याचं पुनर् निरीक्षण करावं. दिलेला निर्णय हा कायद्याच्या कसोटीवरती बसणारा नाही, कारण केशवानंद भारतीच्या निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की घटनेच्या मूळ ढाच्याला बाधा पोहोचवणारा कुठलंही कृत्य हे घटनाबाह्य असेल. दिलेला निर्णय हा मूलभूत अधिकाराच्या विरोधामध्ये असून हा निर्णय सुद्धा मूलभूत ढाच्याच्या विरोधात असल्यामुळे हा निर्णय रद्दबातल व्हावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही राष्ट्रपती महोदयांना या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना कळवलेल्या आहे. या निर्णयाची अंमलबजावणी होऊ नये आणि अनुसूचित जाती जमाती हे एकजिन्सी समाज असल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव जर करण्यात येत असेल तर तो हाणून पाडण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.